आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अठरावं, आठवणी आणि अनुभव, याचा भाग नववा. आज आपण ऐकणार आहोत दादर मुंबईचे श्रीयुत नारायण चिंतामण गोडसे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन. श्री स्वामींचं नाव प्रथम मी माझे शाळासोबती श्रीयुत विनायक धोंडो भागवत, पारा चिपळूण यांच्याकडून ऐकलं. तेव्हा मला वाटलं की कोकणात कधी कोणी वा केव्हा साधू झालाय का? त्यानंतर यासंबंधी पुन्हा केव्हा विचार आलाच नाही. पुढे आमचे मित्र श्रीयुत लरा फडके, मालती बिल्डिंग दादर यांची भेट झाली आणि श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ हाती येताच मी पावसला जाण्याचं ठरवून फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टमध्ये पावसला गेलो. मी सद्गुरूंकरिता भुकेलेलो होतो. श्री स्वामींची मूर्ती मला एकदम शांत, निर्विकार, निरीच्छ, तृप्त, आनंदी दिसली आणि असं वाटलं की इथं आपलं मन रमण्यासारखं आहे, आपणास जे पाहिजे ते इथं मिळण्यासारखं आहे. यावेळी आमचा मुक्काम तिथं आठ दहा दिवस होता. दरम्यान एक एकादशी आली. त्या दिवशी श्री विष्णूच्या मंदिरात अष्टग्रही अरिष्ट निरसनार्थ अखंड नामयज्ञ होता. सर्वांचा उपास होता, पण माझा आणि श्री स्वामींचा फक्त नव्हता. त्यावेळी मला स्वामींशी एकांत करण्यास मिळाला. मी स्वामींना मला आपलासा करण्याची विनंती केली. मला सात्विक भाव उत्पन्न होते. मी स्वामींना म्हटलं की चालत असता पडलो पाहुनी, उचलाया मज येई धावुनी, गोंजारी पोटाशी धरुनी ती माझी आई. रडवे माझे वदन बघोनी, भूक लागली हे जाणोनी, कोण उगे करी मज पाजोनी, ती माझी आई. मी स्वामींना म्हणालो की माझी स्थिती, उत्कंठा, भाव, प्रेम, प्रीती इत्यादी आपण जाणतच आहात. तेव्हा माझी आपणास अशी नम्र विनंती आहे की मला आपला करा. श्री स्वामींना त्यावेळी माझी करुणा आली असं दिसलं आणि दुसऱ्या दिवशी श्रीयुत फडके यांना माझी इच्छा पूर्ण करू असं सांगितलं. त्याप्रमाणे वीस फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टला मला अनुग्रह मिळाला आणि हा मिळण्याला श्रीयुत फडकेच कारणीभूत आहेत. अनुग्रहाच्या अगोदर त्यांनी मला दासबोधाच्या पाचव्या दशकातील पाचवा समास वाचण्यास सांगितला आणि म्हणाले की या बाजारात सायोज्य मुक्ती ज्या ज्ञानानं मिळते ते ज्ञान आहे. दुसरं किंवा दुसऱ्या प्रकारचं ज्ञान पाहिजे असल्यास इतर ठिकाणी जावं.
बहुता प्रकारीची ज्ञाने सांगो जाता असाधारणपणे, सायोज्य मुक्ती होय जेणे ते ज्ञान वेगळेची. माझा स्वस्वरूप संप्रदाय किंवा समर्थ संप्रदाय आणि श्री स्वामींचा नाथ संप्रदाय या दोन्ही संप्रदायांचा समन्वय माझ्या कल्पना न दुखावता, न बिघडवता किंवा मला काही निराळं न भासवता करून दाखवला आणि वर सर्व एकच आहे. श्री समर्थ रामदास स्वामींनाही सोहम भावच अभिप्रेत आहे आणि तो कसा हे सांगण्यासाठी दासबोधाच्या सतराव्या दशकातील पाचवा समास वाचण्यास सांगितला. धरिता सो सांडिताहम अखंड चाले सोहम सोहम, याचा विचार पाहता बहु विस्तारला. ऐसी हे अजपा सकळासी, परंतु कळे जाण त्यासी, सहज सांडून सायासी पडोच नये. अशा खुबीनं सोहमचं ध्यान मला पटवलं आणि शिकवलं, तसंच ते करूनही घेतलं. श्री स्वामींची विषय समजावून सांगण्याची हातोटी फार चांगली आहे. मी त्यांना विचारलं की सोहम असं प्रत्यक्ष ऐकू येतं का? त्यावर स्वामी म्हणाले की सोहम ऐसे भासती, या एका शब्दात मला समजलं. ते अशक्त असल्यामुळं ते डोळ्यांनीच बोलत असतात असं वाटतं. डोळ्यांनीच आशीर्वाद देतात, डोळ्यांनीच निरोप देतात. श्री स्वामी स्वतः स्वच्छ असून शरीरानं कोमल आहेत. त्यांना जरा त्रास झाला तर ते फूल चुरगळेल असं वाटतं. त्यांच्या अंगाला आणि कपड्यांना एक प्रकारचा सुगंध येतो. तसंच टापटीप वाखाणण्यासारखी असून अगदी बारीक नजर असते. एखादा भक्त तिथून निघण्याच्या अगोदर त्याला द्यावयाची प्रसादाची पुडी त्याचं नाव घालून तयार असावयाची. सारांश, श्री स्वामी हे प्रत्ययाचे संत आहेत. स्वामींची शिकवण याप्रमाणे आहे. शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांती सजावे, तेणे गुणे दृढावे परमार्थ हा. मिळता प्रत्ययाचे संत तो एकांता परिस एकांत, केली पाहिजे सावचित्त नाना चर्चा. दादर मुंबईचे श्रीयुत नारायण चिंतामण गोडसे यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात रत्नागिरीचे श्रीयुत भारा लिमये यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.